नमस्कार. अतिशय औषधी, अतिशय कडू आणि अतिशय गुणकारी. 1900 आणि 1900च्या आधी जन्मलेल्या सगळ्यांना त्यांच्या आईनी, त्यांच्या आजीनी खोकला सर्दी झाल्यानंतर त्याचा रस <laughs> पाजलेला असेल. अशी ही वनस्पती अडुळसा. मराठीमध्ये अडुळसा, इंग्लिशमध्ये मलबार नट आणि संस्कृतमध्ये वासवा किंवा वासा. याचा अर्थ थोडक्यात असा होतो की कोणत्याही प्राण्यांना म्हणजे गोट्स किंवा बकरी किंवा कोणतीही गुरं ह्यांना तो आवडत नाही, कारण ते इतकं पानं कडू असतात. त्याची ही जी क्वालिटी आहे याच्यामुळे आम्ही त्याला पूर्णपणे कंपाऊंडवरती, हेजवरती सगळं लावतो आणि एव्हरग्रीन झाड झुडूप असतं हे. अडुळशाचा जो कडूपणा आहे तोला म्हणजे असं साधा नुसतं कडू असं नाही म्हणता येणार त्याला, त्याला कडू जहर असं म्हणायला लागतं. बऱ्याचदा आमचा जो सर्दी खोकला लहानपणी जो आई आम्हाला काढा द्यायची, रस काढून द्यायची आणि त्यावेळेला तो सर्दी खोकला एकाच डोसमध्ये निघून जायचा. <laughs> याचं कारण असं आहे की परत तो काढा प्यायला लागू नये. पण त्याची जी फुलं असतात त्याच्या फुलांमध्ये जो मध असतो तो इतका इतका मधुर असतो, इतका गोड असतो, म्हणजे एक आश्चर्यच आहे की एवढं कडू क्वालिटीज असलेलं केमिकल आणि एवढं गोड क्वालिटीज असलेलं केमिकल एकाच झाडावरती, एकाच पद्धतीचं सगळं वातावरण असलेल्या ह्याच्यावरती कसं काय तयार होऊ शकतं. हा जो मध असतो हा जर का दिवसा सकाळी प्यायला तरच आपल्याला तो मिळतो, कारण संध्याकाळपर्यंत मधमाशा आणि सनबर्ड्स आणि वेगवेगळे मुंग्या वगैरे सगळा तो संपवून टाकतात. काढा करताना ही खूप कवळी पानं घ्यायची नसतात, ही थोडीशी अशी जून पानं घ्यायची, त्याचे एक 3-4 तुकडे करायचे मोठे मोठे. अर्धा कप पाण्याचं पाव कप पाणी होईपर्यंत त्याला उकळायचा. काढा देताना लक्षात ठेवा, एक गुळाचा खडा मस्ट आहे. पानांचा रससुद्धा खूप गुणकारी आहे. हा कितीही जरी कडू असला, कितीही कसाही असला, तो खूप खूप न जाणारा खोकला असतो, अडुळशाचा काढाने जातो. तुम्ही कुठेही जरी राहत असलात, एखादी मोठी कुंडी अशामध्ये तुम्ही अडुळशाची एखादी फांदी सहज सहज जगते अगदी. कोणत्याही नर्सरीमध्ये तुम्हाला हे अडुळशाचं रोपसुद्धा सहज मिळू शकेल. खूप गुणकारी असं हे औषध आहे. चिन्मय, हे बघ काय बघ, चव घेऊन बघ.
काय आहे?
<laughs> ते पण कपातलं पिऊन बघ.
ते नको मला.
<laughs>